तर फक्त गाईच्या तुपापासून ही सुगंधी आणि अशी छान फुलवात कशी बनवतात तर ते आज आपण बघणार आहोत. तर यात मी काही वनस्पती तूप वगैरे मिक्स केले नाही, प्युअर शुद्ध गाईचं तूप मी यात यूज केलेलं आहे. आणि फुलवात लावल्यानंतर बराच वेळ ती अशी पेटत राहते. अशी आपली ही फुलवात कशी बनवायची तर बघूया आपण. तर आता यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण बघूया. तर इथे घेतलेलं आहे मी एक चमचा दूध आणि आता त्याचबरोबर घेतलेलं आहे अर्धी वाटी गाईचं शुद्ध तूप. तर आपल्याला कोणतं वनस्पती तूप वगैरे इथे घ्यायचं नाही आणि थोडी आपली वात कडक नाही झाली तरी चालेल, पण शुद्ध गाईचं तूपच आपल्याला इथे वापरायचं आहे. आणि इथे घेतलेलं आहे थोडं मी अष्टगंध आणि हे तीन कापुराच्या वड्या घेतलेल्या आहे. आणि आता घेतलेलं आहे मी इथे अत्तर. तर हे आहे आपलं गुलाबाचं अत्तर. तर याने अतिशय छान सुगंध असा आपल्या घरामध्ये पसरतो. आणि इथे घेतलेलं आहे मी कॉटन. तर हे रुईचं काप कॉटन आपल्याला घ्यायचं आहे. आता बऱ्याच ठिकाणी विकत ज्या वाती मिळतात तर त्या दवाखान्यामध्ये जो कॉटन असतो त्यापासून बनवलेले असतात. तर हा कॉटन मी असा घेतलेला आहे, आपल्या शेतामध्ये जो कॉटन तयार होतो तो कॉटन मी घेतलेला आहे. आणि आता हे तूप आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, एकदम कडक तूप करायचं नाही आहे, थोडं वितळून घ्यायचं आहे तूप. आणि आता यात आपल्याला टाकायचं आहे त्या कापुराच्या वड्या. तर ज्या मी तुम्हाला तीन वड्या दाखवल्या तर त्या तीन पूर्ण वड्या आपल्याला ह्या तुपामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तर याने काय होतं, आपल्या घरामध्ये जे बारीक असे कीड वगैरे असतात, काही मच्छर असतात, डास असतात, ते पण सुद्धा याच्याने असे पळून जातात आपण जेव्हा हे फुलवात लावतो तेव्हा. तर बघा आता हे गरम तूप आहे, तर ह्या गरम तुपामध्ये ते अतिशय छान असे विरघळून जातात. तर आता आपल्याला घ्यायचं आहे दूध आणि अष्टगंध आणि सर्व साहित्य आता इथे आपल्याला घ्यायचं आहे. तर बघा आता हा जो आपण कॉटन घेतलेला आहे तर तो पूर्ण असा आपल्याला मोकळा करून घ्यायचा आहे. असं त्यात काही गाठी वगैरे राहू द्यायच्या नाही, पूर्ण असा मोकळा करून घ्यायचा तो. आणि थोडा कापूस आपण ह्या फुलवातीसाठी घ्यायचा आहे. आणि बघा आता मी ते फुलवात मी कशी बनवते आहे ते बघा. तर हा पूर्ण आपल्याला असा चौकोनी करून घ्यायचा आहे कापूस आणि आपलं हे एक बोट असतं, या बोटावरती तो कापूस असा आपल्याला प्रेस करायचा आहे. आणि तो प्रेस केल्यानंतर वरती थोडासा आपल्याला तो ओढून घ्यायचा. बघा आता खाली आपला जो भाग आहे तो असा पसरट यायला पाहिजे आणि वरती पूर्ण असं छान असं लांबकोळ त्याला असं आपल्याला टोक घ्यायचं आहे. आणि थोडं दूध लावून त्याला आपलं हे कडक करून घ्यायची आहे ही वात. आणि हे दूध लावल्यानंतर आपल्याला थोडं अष्टगंध लावून ही अशी कलरफुल आपल्याला वात करून घ्यायची आहे. बघा अशी छान रंगीत पांढरी अशी आपली ही फुलवात दिसते. तर मी तुम्हाला अजून अशी एक फुलवात तयार करून दाखवते.
तर तुम्ही अतिशय बारीक याने बघा मी हे कशी बनवलेली आहे ते. आणि बघा आता भरपूर या श्रावण महिन्यामध्ये आपले सण वगैरे आलेले असतात, पूजा असतात, गणपती असतात आणि महालक्ष्मी असतात. भर भरपूर सणांची सुरुवात आता या श्रावण महिन्यापासून चालू होते. तर आपल्याला रोज ही अशी फुलवात नेहमी लागत असते आणि आपल्या घाई गडबडीमध्ये जर आपण अशा फुलवात रेडी नाही करून ठेवल्या तर आपली स्वतःचीच खूप अशी तारांबळ होते. म्हणून आपण ह्या अशा जर फुलवाती करून ठेवल्या तर आपल्याला लगेच त्या उपयोगात आणता येतात. तर बघा आता दुसरी पण फुलवात मी तशीच बनवलेली आहे. तर बाकीच्या सगळ्या फुलवाती मी अशाच बनवून घेईल. मग पुढे बघूया ह्या वाती कशा तयार करायच्या त्या. तर तुम्ही बघू शकता आता मी ह्या पूर्ण वाती तयार केलेल्या आहे. तर आता ह्या वाती आपल्याला कशामध्ये ठेवायच्या आहे तर ते बघूया आपण आता. तर बघा आता आपण जे तूप तापवलेलं होतं मगाशी तर ते तूप घ्यायचं आहे आपल्याला इथे. आणि आता या तुपामध्ये आपल्याला जे आपण अत्तर पाहिलं होतं गुलाबाचं तर ते अत्तराचे एक चार पाच थेंब आपल्याला इथे टाकायचे आहे. तर याने काय होतं, आपण जे फुलवात लावतो तर घरामध्ये अतिशय छान असा वास या अत्तरामुळे येतो. तर आपल्याला चार ते पाच थेंब इथे अत्तराचे टाकून घ्यायचे आहे. आणि आता इथे माझ्याजवळ आहे एक प्लॅस्टिकचा ट्रे. तर हा चॉकलेट बनवण्याचा ट्रे आहे माझा. तर आपल्याला या ट्रेमध्ये ह्या फुलवाती सेट करायला ठेवायच्या आहे फ्रीजमध्ये. तर बघा आता इथे एक वात मी अशी ठेवलेली आहे आणि वरून पूर्ण तुपाने आपले हे भरून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी चॉकलेट या ट्रेमध्ये बनवते, तर आज तुम्हाला मी फुलवात या ट्रेमध्ये कशी बनवायची ते दाखवणार आहे. तर बघा आता ही एक वात मी इथे ठेवलेली आहे, अजून दुसरी वात मी याच्यामध्ये ठेवते. तर असं मी पूर्ण ट्रे ह्या वातीने भरून घेणार. तर बघा काय होतं ना, आपण जेव्हा ती वात ठेवतो आणि वरून तूप टाकतो तर ती वात पूर्ण ॲब्सॉर्ब करून घेते आणि मग नंतर आपण त्यात हळूहळू तूप टाकत जायचं. आणि आता तो ट्रे मी वीस मिनटासाठी फ्रीजमध्ये ठेवलेला आहे. आणि आता आपल्याला हा दुसरा ट्रे ठेवायचा आहे. तर आपल्याला फ्रीजमध्ये नाही, फ्रीजरमध्ये ठेवायचा आहे. तर आता माझ्याकडे हा चौकोनी आकाराचा ट्रे आहे, तर याच्यामध्ये सुद्धा ह्या फुलवाती कशा करायच्या तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. पहिला ट्रे मी जेव्हा तयार केला तर मला तेव्हा अर्धी वाटी पूर्ण तूप हे लागलेलं आहे. तर बघा आता सुद्धा मी हा दुसरा ट्रे पूर्ण रेडी करणार आहे. तर बघा आता हे पूर्ण वाती टाकून झालेलं आहे माझ्या. तर हा ट्रेसुद्धा आपल्याला वीस मिनिटासाठी फ्रीजरमध्ये ठेवायचा. तर बघा आता आपले वीस मिनिट झालेले आहे आणि मी हा ट्रे आता बाहेर काढलेला आहे.
तर आता इथे काय आहे, मी हे शुद्ध गाईचं तूप वापरलेलं आहे, तर त्यामुळे आपली ही जी वात आहे ही पूर्ण अशी क्लिअर बाहेर येत नाही आहे.
हर चीज़ अलग अलग होता है,
तर इथे खाली थोडं तूप हे शिल्लक राहत आहे.
निकालेंगे ऐसा मुझे जरा
तर मी काय केलं आहे, थोडं साईडनं त्या वाती अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहे आणि नंतर मग त्या अशा तिथून उचललेल्या आहे.
तुलसी की माला पड़ी है तो कोई निकालेगा नहीं। क्या करेंगे? बहुत से बीमार होते होते माला
पण तरी पण ही वात अतिशय छान तयार झालेली आहे. तर यालासुद्धा तूप हे आलेलंच आहे. तर बघा, हे अशा आपल्या ह्या वाती तयार झालेल्या आहे. आणि जेव्हा यात आपण वनस्पती तूप टाकतो तर ह्या अतिशय कडक होतात आणि त्या पूर्ण तुपासहित बाहेर येतात.
तुलसी की माला क्यों? क्योंकि उसको मालूम है कि ये तुलसी की माला, ये रुद्राक्ष की माला, ये पड़े रहने दे, ये किसी कीमत नहीं है।
पण देवाच्या पूजेला वनस्पती तूप हे कधीच वापरत नाही. फक्त गाईचं शुद्ध तूपच देवासाठी आपण वापरतो आणि तेच वापरायला पाहिजे.
सोना निकाल लो, अंगूठी निकाल लो, चेन निकाल लो, आपके कानों में जो झुमका लग रहा है तो झुमका निकाल लो, अंगूठी लगी है तो अंगूठी निकाल लो, लो नाक पे ऐसे बड़ी सारी तो नथ निकाल लो, ये सब कुछ निकाल लिया जाएगा।
आणि घरातलं आरोग्यसुद्धा याच्याने आपलं चांगलं राहतं गाईच्या तुपामुळे. तर ते जे डालडा तूप आणि वनस्पती तूप जे घेतात तर ते तूप तुम्ही अजिबात फुलवाती करताना घेऊ नका.
आपकी हो, पाँव का हो, आपका कंठी हो, कमर का हो, जो कुछ होगा सारा निकाल लिया जाएगा।
आणि ह्या अशा वाती जरी आल्या आपल्या तर ही वात पण बराच वेळ माझी चालते. मी बऱ्याच वेळा ही वात पेटवते तर ही बराच वेळ चालते.
तो वही अगर तुलसी की माला है, वही रुद्राक्ष की माला है, उसको उसको खड़ी हुई है कोई।
तर बघा आता अतिशय छान अशा वाती आपल्या यातून बाहेर आलेल्या आहे.
और ये।
तर बघा आता त्या दुसऱ्या ट्रेमधल्या सुद्धा मी वाती अशा काढून ठेवलेल्या आहे. बघा अतिशय छान अशा ह्या चौकोनी वाती झालेल्या आहे आणि त्याला खाली अशी डिझाईन पण छान आलेली आहे. तर बघा फ्रेंड्स, किती इझी घरी ह्या वाती आपण बनवू शकतो आणि बाहेरून जर आणायचं म्हटलं तर आपल्याला ह्या कॉस्टली पडतात आणि घरी आपण शुद्ध तुपामध्ये ह्या वाती बनवल्या तर अतिशय चांगलं असतं. तर फ्रेंड्स, आता ही जी व्हिडिओ आहे ही अतिशय यूजफुल आहे. तर ही व्हिडिओ तुम्ही तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा ही अशी नवीन व्हिडिओ जर पाहायला मिळाली तर आता सणासुदीच्या काळामध्ये त्यांनासुद्धा अशा वाती जर करून ठेवायच्या असल्या तर ती ही व्हिडिओ बघून ती वाती करून ठेवू शकतात आणि अतिशय चांगल्या प्रकारे आपल्या ह्या वाती तयार झालेल्या आहे. तर बघा आता तुम्हाला मी एक वात इथे पेटवून दाखवते आणि ही वात माझी जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिट चालली. तर बघा आता किती छान अशी ही वात आपली झालेली आहे आणि इथे पेटवल्यानंतर ती लगेच पेटलेली आहे. असं काही नाही की मी फ्रीजमधनं काढली आणि तिला काही ओलावा आला वगैरे असं काहीच नाही. जेव्हा आपण वनस्पती तेल वापरतो तर तेव्हा ही वात लवकर पेटत नाही आणि आपल्या शुद्ध तुपामध्ये हे वात बनवलेली आहे तर ही अतिशय छान अशी पटकन पेटलेली आहे. तर चला मग व्हिडिओला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.